सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सिंधू ही मधूच्या हाताची ट्रीटमेंट करत असते आणि हा हाताचा व्यायाम करून हात मागे पुढे घेत असते. तर मधू म्हणते की अगं सिंधू, किती करशील, बस झालं. तर सिंधू म्हणते की अशी जर प्रॅक्टिस केली तर तुम्ही लवकर बरा होताल मधुताई. तर मधू म्हणते की आता हिला कसं सांगू मी की मला काहीच झालेलं नाही. तर आता इकडे सिंधूच्याच डोक्यात सुद्धा विचार येतो की मला चांगलं आठवतंय की मधुताईंनी मला वेणूची डायरी दिली होती. मधूने सांगितलेले असते की या डायरीमध्ये वेणूचा शाळेचा अभ्यास, त्याचं जेवणाचं टाईम टेबल ह्या सगळ्या वेळा लिहून ठेवल्या आहेत. तर आता सिंधू विचार करते की त्यामध्ये तर शाळेत सुटण्याची वेळ 3ची होती आणि मग इकडे मधुताईंनी सगळ्यांसमोर वाचलं की ती वेळ तर 2ची होती, हे असं कसं झालं? तेव्हा आता विभावरीने ती डायरी घेऊन येताच त्यामध्ये शाळेची सुटण्याची वेळ 2 असल्याचे सांगितल्याचे ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि ते सर्व आता सिंधूला आठवतं. तर आता सिंधू म्हणते की एवढी मोठी चूक माझ्याकडून कशी होऊ शकते? तेवढ्यात आता मधू ही समोरच दरवाजात उभा राहून मोबाईलवर बोलत असलेल्या राघवला बघते. तेव्हा लगेचच मधू आता सिंधूला म्हणते की अगं सिंधू, विनूचे इथे प्रोजेक्ट रिपोर्ट राहिले, त्याला प्रोजेक्ट कंप्लीट करायचं, तेव्हा ते रिपोर्ट्स घेऊन त्याच्याकडे जातेस का? तर सिंधू म्हणते हो. तर आता सिंधू म्हणते की तुमचा हा राहिलेला व्यायाम पूर्ण करते आणि मी लगेच जाते. तर मधू म्हणते की राघव आहे ना, राघव करल माझा उरलेला व्यायाम. आणि लगेच मधू आता राघवला हाक मारते. राघव तिथे येताच म्हणतो की माझी काही मदत हवी आहे का? तर मधू म्हणते की अरे राघव, तू माझा उरलेला व्यायाम घे, सिंधूला प्रोजेक्ट रिपोर्ट घेऊन जायचं आहे विनूकडे. तर आता लगेच राघव ते विनूचे प्रोजेक्ट रिपोर्ट सिंधूच्या हातात देतो. तेव्हा ते देत असताना राघवचा हात सिंधूच्या हाताला लागतो. तेवढ्यात आता ते बघून मधूचा मोठा जळफळाट होतो. तर सिंधू निघून जाते. त्यानंतर आता राघव हा मधूचा हात हातात घेत व्यायाम करू लागतो आणि म्हणतो की मधू, तुला जर त्रास झाला तर मला लगेच सांग. तर आता लगेच मधू म्हणते की माझा हात दुखायला लागला आणि लगेच मधू ही राघवच्या खांद्यावर हात ठेवून आता खुर्चीवरती बसते. तर आता राघव मधूचे पाय व्यवस्थित खुर्चीवर ठेवतो. तर आता राघव हा मधूला मलम लावण्यासाठी मलम आणायला बाहेर जातो. तर तेवढ्यात राणीची आई तिथे येते आणि राणीला म्हणते की राणी, तुझा आणि राघवचा मार्ग मी मोकळा केला आहे. तर राणी म्हणते काय केलंयस तू मम्मा? तर लगेचच राणीची आई म्हणते की सिंधू ही मुलांना सोडण्यासाठी आता गाडीमध्ये मुलांना बसवत होती, त्याच वेळेस मी आता दरवाजाच्या बेलची वायर कट केली. तर लगेचच राणी म्हणते की हे तू काय केलंयस मम्मा? राणी म्हणते की सगळे आपल्यावर संशय नाही घेणार का? तर विभावरी म्हणते कसे घेतील? तर राणी म्हणते की आत्ताच्या आत्ता तू बाहेर चल. तर आता लगेच राणी ही खुर्चीवर बसत असते आणि विभावरी राणीला म्हणते की चल, तू ऐकायची नाही. आणि विभावरी राणीला बाहेर घेऊन जाऊ लागते. त्याच वेळेस राघव तिथे येतो आणि राणीला म्हणतो कुठे चाललीस राणी, मी तुला विचारतोय. तर राणी ही कावरी बावरी नजर करून आता राघवकडे बघते. इकडे आता सिंधू ही मुलांना घेऊन बाहेर येते. तेव्हा सिंधू म्हणते की हे घ्या तुमचा टिफिन आणि विनू तू काही विसरलायस का? तर विनू म्हणतो नाही.
विनू लगेच त्याची बॅग चेक करतो आणि म्हणतो की अरे हा माझी प्रोजेक्ट बुक राहिली, तर लगेच मी आणतो असे म्हणत विनू जाऊ लागतो. तर सिंधू म्हणते थांब आणि सिंधू ते प्रोजेक्ट रिपोर्ट आता विनूला देते आणि लगेचच मुलांना गाडीत बसवून सिंधू ही मुलांना बाय बाय करते. तर आता इकडे राघव मधूला विचारतो की मधू तू कुठे जातेस? तर मधू म्हणते की हॉलमध्ये जाते राघव मी. तर आता मधू म्हणते की मला इथे बसून खूप कंटाळा आला होता म्हणून मीच मामाला म्हटलं की मला हॉलमध्ये घेऊन चल. तर लगेचच राणीची आई म्हणते की हो ना राघव, तुझं काही काम होतं का? तर राघव म्हणतो की इथे मधू एक्सरसाइज करत होती तेव्हा तिचा हात दुखत होता म्हणून मी मलम घेऊन आलो होतो. मधू म्हणते की ठीक आहे राघव, मी आता मला बरं वाटतंय. तर राघव म्हणतो ठीक आहे, मग आपण राहिलेली एक्सरसाइज करू. राणी म्हणते की राघव, विनू आता शाळेत जात असेल ना तेव्हा मी त्याला बाय करून येऊ का? मला दररोजच त्याची सवय आहे आणि दररोज त्याला मी गाडीपर्यंत सोडण्यासाठी सुद्धा जाते. राघव म्हणतो की ठीक आहे मधू, तू जाऊन ये, मग आपल्याला राहिलेली एक्सरसाइज सुद्धा पूर्ण करायची. तर आता राणीची आई राणीला घेऊन बाहेर निघून जाते. इकडे आता मुलांना वाट लावून सिंधू ही दरवाजासमोर येते. तर दरवाजा ढकलू लागते पण दरवाजा लॉक झालेला असतो. तर आता सिंधू विचार करते की दरवाजा कोणी बंद केला आणि लगेचच सिंधू ही बेल वाजवण्यासाठी जाते. पण तेवढ्यात आता ती बेलची वायर कट झाल्यामुळे तिच्यातून आता स्पार्क उडत असतो आणि त्याच वेळेस आता सिंधूला फोन येतो आणि सिंधू तो फोनवर बोलू लागते. इकडे आता त्या वायरमधून स्पार्क उडतच असतो. तर आता फोन ठेवताच सिंधू ही बेल वाजवते. तर आता लगेचच विभावरी आतमधून दरवाजा उघडते. तर आता राणी आणि विभावरी हे सिंधू समोर आलेले असतात. सिंधू म्हणते की तुम्ही कसा दरवाजा उघडल्या? मी आता बाहेर आले तर दरवाजा उघडा होता आणि मी इथे आले तर दरवाजा पुन्हा कसा लावलेला होता आणि तुम्ही तो कसा उघडला? सिंधू म्हणते की तुम्ही कुणाला इथे बघितलं का? पण जाऊ द्या, ठीकच झालं. मी इथे केव्हाची बेल वाजवत होते आणि दरवाजाच उघडत नव्हता. तेवढ्यात राघव तिथे येतो. तर सिंधू राघवला म्हणते की मी मुलांना बाहेर सोडले तर दरवाजा उघडा होता आणि पुन्हा आई दरवाजासमोर आले तर दरवाजा बंद होता. राघव म्हणतो कसं शक्य आहे, आपला दरवाजा तर दिवसभर उघडाच राहतो. सिंधू म्हणते तेच मला काही कळलं नाही आणि मी केव्हाची बेल वाजवत होते तरीसुद्धा दरवाजा कोणी उघडलाच नाही. राघव म्हणतो बेल खराब झाली का? तर सिंधू म्हणते काय माहिती, बघावं लागेल. तर आता राघव म्हणतो की सिंधू तू बाजूला हो, मी बघतो. आणि आता राघव हा बेलला हात लावू लागताच मधू ओरडत म्हणते की राघव. तर लगेचच राघव हा बेल वाजवतो आणि राघवला शॉक बसतो. तेवढ्यात पटकन सिंधू आता राघवला बाजूला खेचते आणि सिंधूला सुद्धा शॉक बसलेला असतो आणि राघवचा जीव आता सिंधूने वाचवलेला असतो. राघव म्हणतो सिंधू तू कशाला मध्ये आलीस आणि लागलं का तुला, चल आपण मलम लावू असे म्हणत आता राघव सिंधूला घेऊन निघून जातो.
त्यानंतर आता राघव हा सिंधूला घेऊन आतमध्ये येतो. तर सर्वजण जमलेले असतात. तेव्हा रत्नाकर म्हणतो, काय झालं राघव? तर राघव म्हणतो की आपल्या बेल्टमध्ये शॉर्ट सर्किट झालंय, तेव्हा सिंधूला त्याच्यामुळे इजा झाली. तर पाठीमागून लगेचच अन्वी पळत येते आणि म्हणते की सिम्मा, काय झालंय? राघव म्हणतो की शॉर्ट सर्किटमुळे सिंधूला दुखापत झाली आणि कदाचित भाजलंय. तर आता अन्वी म्हणते की सिम्मा, तुला खूप त्रास होतोय का? थांब, मी ऑइंटमेंट घेऊन येते. आणि लगेचच पटकन आता अन्वी ही मलम आणायला जाते. काकू म्हणते की पण शॉर्ट सर्किट झालं तरी कसं? गेल्या वेळेस वेणूच्या रूममध्ये शॉर्ट सर्किट झालं होतं, त्यावेळेस आपण घरातल्या सर्व वायरी चेंज करून घेतल्या होत्या. तर राघव म्हणतो, एक्झॅक्टली बरोबर काकू. राघव म्हणतो, आपण तर वायरिंग चेंज केल्या होत्या, तरीसुद्धा कसं झालं तेच काही माहिती नाही. राघव म्हणतो, सिंधू, तू हे का केलंस? का मला वाचवायला तू मध्ये आलीस आणि बघितलं तुझ्या पाठीला का किती लागलं ते? सिंधू म्हणते, मी जर मध्ये आले नसते तर तुम्हाला भाजलं असतं. तर आता रिषभ म्हणतो की दादा, तुझ्या हाताला काय लागलं? तर राघव म्हणतो की अरे, मी सुद्धा त्या स्विचला म्हणजे बेलला हात लावला होता ना, त्यावेळेस मला सुद्धा थोडासा शॉक बसला. काकू म्हणते की अरे रत्नाकर, शॉर्ट सर्किट झालं तरी कसं, पण बरं झालं योगायोगाने तिथे मुलं नव्हती. तेव्हा लगेच रत्नाकर म्हणतो की वहिनी, तू काही काळजी करू नकोस, मी आत्ता जाऊन इलेक्ट्रिशियनला घेऊन येतो. आणि रत्नाकर आणि रिषभ आता इलेक्ट्रिशियनला बोलवायला जातात. तर आता अन्वी आता राघवजवळ क्रीम देते. तर राघव म्हणतो की सिंधू, पाठ कर, मी तुझ्या पाठीला क्रीम लावतो. सिंधू म्हणते, नाही, मी लावते. तर राघव म्हणतो की तुला कसं लावायला जमणार आहे? तेवढ्यात राजश्री म्हणते की राघव दे, मी इकडे लावून देते. आणि राघव ती क्रीम आता राजश्रीकडे देते. तेवढ्यात आता मधू राघवचा हात धरते आणि म्हणते की बघू राघव, तुझ्या हाताला कुठं लागलंय ते. तर आता राजश्री सिंधूला क्रीम लावू लागते. तेव्हा राघव लगेचच काळजी करत राजश्रीला म्हणतो की आई, सावकाश लाव, सिंधूला त्रास होतोय. तेव्हा राघवचे सिंधूवरचे प्रेम बघून राणीला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता रेश्मा काकूला म्हणते की काकू, मी तुम्हाला सांगत होते ना, राघव भाऊजी आणि सिंधू हे मेड फॉर इच अदर आहात. कारण राघव भाऊजी जर कधी संकटात असले तर बरोबर सिंधू तिथे टायमाला येते आणि सिंधूवरती जर संकट आलं तर राघव भाऊजी वेळेवर पोहोचतात. तर आता काकू म्हणते की तुझं बरोबर आहे, पण उगाच स्वर्गाचं दार गाठू नकोस. तर रेश्मा म्हणते की राघव भाऊजी किती लकी आहेत. इकडे मलम लावून झाल्यानंतर राजश्री सिंधूला म्हणते की सिंधू, आता तुला बरं वाटतंय ना? जा बरं आता आतमध्ये जाऊन तू आराम कर. तर राघव म्हणतो, हो सिंधू. तेव्हा सिंधू ही राघवकडे बघते. तर आता लगेचच काकू म्हणते की अन्वी, जा सिंधूला आतमध्ये घेऊन. आणि अन्वी सिंधूला आतमध्ये घेऊन जाते. तर आता इकडे राघव म्हणतो की बरं, मी बाबांकडे जाऊन येतो आणि आपण वायरिंग चेंज करून सुद्धा शॉर्ट सर्किट कसं झालं हे आता शोधायला हवं. तर आता काकू म्हणते की नाही नको राघव, तुला सुद्धा तुझ्या हाताला लागलंय, तेव्हा जाऊन आराम कर. तेव्हा राघव म्हणतो, नाही काकू, हे शॉर्ट सर्किट कसं झालं ना हे शोधायलाच हवं, खूप मोठा प्रॉब्लेम आणि तो सिरियस आहे. राघव म्हणतो, उद्या जर कुणाला काही झालं असतं तर आपल्या घरात ते किती महागात पडेल, तेव्हा मी लगेच जातो आणि ते शोधून काढतो. तर आता मधूने डोक्याला हात लावलेला असतो. तर आता तेवढ्यात मधू ही चक्कर येण्याचे नाटक करते.
तर आता लगेचच जात असलेला राघवला लगेच काकू म्हणते की अरे मधूला काय झालं? तेव्हा राघव पळतच पाठीमागे येतो. तेव्हा विभावरी म्हणते की तिच्या डोळ्यासमोर हे सर्व घडलं ना, म्हणून कदाचित तिला धक्का बसला असेल. तर आता इकडे अन्वी ही सिंधूला घेऊन तिच्या रूममध्ये येते. तेव्हा सिंधू विचार करू लागताच अन्वी म्हणते की सिम्मा काय विचार करते? तेव्हा सिंधू म्हणते की अन्वी बघ ना, मधुताईंचा ॲक्सिडेंट झाल्यापासून घरावर संकटावरून संकटच येत आहेत. सिंधू म्हणते की एक संकट गेलं की दुसरं संकट दारावरती उभं असतं. तर अन्वी म्हणते की हो ना सिम्मा. तर लगेचच सिंधू म्हणते की बाप्पा आता पुन्हा आमच्या घरावर संकट येऊ देऊ नकोस. सिंधू म्हणते की घरावर संकट येऊ देऊ नकोस बाप्पा, नाहीतर मी इथून निघून जाईल. तर अन्वी म्हणते की एक मिनिट सिम्मा, तू कुठे निघून जाणार आहेस? तर आता अन्वी म्हणते की मग राघव मामाचं काय, त्यांची काळजी कोण घेतील? तर सिंधू म्हणते की मधुताई आहेत ना, त्या घेतील त्यांची काळजी. तर अन्वी म्हणते की राघव मामा आणि मधुताईंचा डिवोर्स झालाय सिम्मा. अन्वी म्हणते की सिम्मा तुझं आणि राघव मामाचं एकमेकांवरती प्रेम आहे. तर सिंधू म्हणते ते होतं, आता पुढच्या जन्माशिवाय ते शक्य नाही. सिंधू म्हणते की आम्ही फक्त आता सावी आणि विनूचे आईबाबा आहोत, याच्या पलीकडे आमच्यामध्ये दुसरं कोणतंच नातं नाही आहे. तर अन्वी म्हणते की सिम्मा अजूनही वेळ गेलेली नाही आहे. सिंधू म्हणते की आता आमच्यावर मुलांची जबाबदारी आहे आणि आता आम्हाला ती जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि राघवही एवढे मॅच्युअर्ड नाही आहेत. अन्वी म्हणते की अगं सावी आणि विनूला जर व्यवस्थित समजावून सांगितलं तर ते समजून घेतील. तेव्हा सिंधू म्हणते की सावी समजून घेईल कारण ती मुलगी आहे आणि मुली समजूतदार असतात, पण विनूचं तसं नाही आहे. विनू मला वाटतं नाही समजून घेणार. तर आता अन्वी म्हणते की तू सिंधू खूप मोठे सॅक्रिफाय करते. तर सिंधू म्हणते की मी हे मुलांसाठी करते. तेव्हा राग येऊन अन्वी म्हणते की ओके, मग सिम्मा तू आत्ताच का नाही जात? तर आता सिंधू म्हणते की नाही, मधुताईंना मी बरं केल्यानंतरच इथून जाईल. तर तेवढ्यात रिषभ तिथे येतो आणि म्हणतो की सिंधू वहिनी तुला काही त्रास होतोय का? तर सिंधू म्हणते आता नाही आहे. तर आता रिषभ म्हणतो की मी इलेक्ट्रिशियनकडे जाऊन आलो आणि बाबांनी त्या इलेक्ट्रिशियनला सर्व सांगितलंय आणि तो आता थोड्या वेळात येईलच. तर आता लगेच रिषभ म्हणतो की तो इलेक्ट्रिशियन म्हणाला की बेलची वायर कोणीतरी कापली असेल. तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसतो. विचार करत सिंधू म्हणते की मग बेलची वायर कोणी कापली असेल? तर आता अन्वी आणि सिंधूला मधूवरती संशय येऊ लागलेला असतो. तर आता मधू तिचा दुसरा डाव खेळते आणि लगेचच राजश्रीच्या गोळ्यामध्ये आता एक एक्सपायर झालेली गोळी ठेवून सिंधूच्याकडून ती गोळी आता राजश्रीला खायला देते. तेव्हा ती गोळी खाल्ल्यानंतर लगेचच राजश्रीला चक्कर येऊन राजश्री खाली पडते. तर डॉक्टरला लगेचच बोलावले जाते. तेव्हा डॉक्टर हे राजश्रीला तपासतात आणि डॉक्टर लगेचच राजश्रीची ती गोळी बघताच म्हणतात की यांना ही एक्सपायरी डेट झालेली गोळी कोणी दिली आणि याच्यामुळे यांना माइंड हार्ट अटॅक आला आहे. ते ऐकून रत्नाकर सोबत सर्वांना मोठा धक्का बसतो.
राणीची आई म्हणते की राजश्रीला एक्सपायर झालेली गोळी ही सिंधूने दिली. तेव्हा आता सिंधूच्या जागी जर दुसरं कोणी असतं तर या राघवने हात धरून बाहेर काढलं असतं. तेव्हा राघवला मोठा धक्का बसतो. तर तेवढ्यात आता सिंधूला फोन येतो आणि लगेचच राघव म्हणतो की सिंधू, काय झालं? तर लगेचच सिंधू म्हणते की मेडिकल काउन्सिलिंगमधून फोन होता, माझं लायसन्स कॅन्सल केलं आहे. ते ऐकून आता राघवला मोठा धक्का बसतो. तर आता मधूने एका वेळेस दोन डाव खेळलेला असतो. तर आता मधूचे काळे कपट आणि विषारी दात आता समोर आणून सिंधू आता बेलची वायर ही मधूनेच कट केल्याचे, तसेच आता राजश्रीला एक्सपायरी गोळी ही मधूनेच दिल्याचे समोर आणून मधूची आणि तिच्या आईची कशी राघवच्या साथीने हकालपट्टी करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.